केली चालू. नाही झाली? अर्चना ताई नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक. हो का? सविताच्या ह्याच्यातून एवढं हे नाही. हे आहे शिव मंदिर. हे हो का? एवढं जुनं आहे का विचारायला नको. चहा नाश्ता करून आलोय. हा विकास भाऊ, गुड मॉर्निंग. अंबरनाथ शिव मंदिर. अर्चना ताई बोलत आहे, चहा नाश्ता झाला का दादा? चहा नाश्ता झालाय. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. हे शिव मंदिर जवळजवळ सहाशे सातशे वर्ष जुनं आहे. हे ह्याचं सुशोभीकरण केलेलं, म्हणजे हे नकली दगड, हे ह्याचे ओरिजिनल दगड. हे का, हे पहिल्या काळातले. सविताचं आगमन झालंय साहेब, नमस्ते. महादेव भाऊ नमस्कार. मंडळी कुश कसे आहे सगळे आणि कुठे गेले बगळे? बगळे नाही, तिकडे कासव आहेत बघा. हे का, हे कासव दिसलं का? एक दोन तीन चार, खूप मोठी कासव आहेत. पाण्यामध्ये पण आहेत. हे जुन्या काळी, जुन्या काळचे ते बारव म्हणतात ना ते. पण इकडे पाणी खूप खराब झालं. मी अंबरनाथला, हे घरापासून एक आहे आठ नऊ किलोमीटर. हो का, हे मंदिर आहे ना, जवळजवळ सहाशे सातशे वर्षापूर्वीचं आहे. दगड बघा हे. स्नेहाचं आगमन झालंय. रामकृष्ण हरी. अर्चनाताई बोलत आहे, धन्यवाद धन्यवाद. बघा हे जे पहिल्याचे असं असायचे विहिरीमध्ये जायला, आता इथे पूर्ण कंपाऊंड केलं. हे जु- जुने बघा. स्नेहा बोलत आहे. हे बघा, हे इकडं पण कासव आहेत भरपूर, इथं भरपूर कासव आहेत. हे बघा, हे पायरीवर जाऊ देत नाही. हे बघा, हे. हे पाण्यामध्ये पूर्वीच्या काळी असं बांधकामाला कोपऱ्यात मूर्त्या असायच्या. आमचा हिरो चेतन. हम्म हे बघ, इकडं भरपूर आहेत. ही इकडची आंब्याची झाडे. ह्याचंही संरक्षक भिंत आणि मंदिरात जायचा मेन दरवाजा. स्नेहाचे सपोर्टिंग कमेंट, सविताचे सपोर्टिंग कमेंट, दीप्तीचे सपोर्टिंग कमेंट. दीप्ती बोलत आहे हाय. हे इकडचं बांधकाम आणि इकडे एक मंदिर आहे, शिवलिंग आहे आणि हा ओरिजिनल खडक आणि हे ओरिजिनल त्या काळी एवढे मोठ्या दगडांनी बांधलेलं बांधकाम.
मेरा भी चुभ रहा है ना, मेरे को वहां जाना है। मैं आ नहीं मैं भी आऊंगा। उसको पकड़ना, मैं मैं यहाँ पे ए डग्गू देख ना, मैं टाइम प्लीज है ये
इथून बघा आता हे मंदिर.
जाना हो तो वहां पर।
कॅमेऱ्यावरती सूर्यप्रकाश येतो त्याच्यामुळे एवढं क्लिअर नाही दिसत, पण हे जे आहे बांधकाम पूर्ण अं, काळं म्हणजे पूर्ण काळ्या दगडामध्येच आहे. आणि आज शनिवार आहे त्याच्यामुळं गर्दी खूप आहे आतमध्ये. हे आमचे चेतन शेठ चालले. महादेव भाऊचे सपोर्टिंग कमेंट, दीप्तीचे सपोर्टिंग कमेंट. आणि राजेश भाऊ नमस्कार, नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज आलोय अंबरनाथ शिव मंदिर, जवळजवळ सहाशे सातशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. महाशिवरात्रीला इकडे पाय ठेवायला जागा नसते, दोन किलोमीटर पर्यंत. स्नेहा बोलत आहे विठ्ठल विठ्ठल, राजेश भाऊ बोलत आहे लाईक डन. आणि महादेव भाऊ बोलत आहे दीप्ती दीदी जेवण झालं का? दीप्ती आत्ताच उठली आहे. हे इकडे मंदिराची हद्द पाठीमागे. आता बरंचसं काम चालू आहे जीर्णोद्धाराचं. हे बघा, हे जे आहे खडक, म्हणजे मंदिर जे बांधले ते पूर्ण खडकावरती आहे. हे पण खडकच आहे ओरिजिनल. महादेव भाऊ बोलत आहे स्नेहल दीदी नमस्कार. स्नेहा बोलत आहे माऊली माऊली. दीप्ती केक पाठवत आहे. स्नेहा दीदी जेवण झाले का? स्नेहा आणि दीप्ती आता जास्तीत जास्त चहा पिल्या असते, जेवण एवढ्या ल लवकर शक्य नाहीये. एवढं गरम झालेत खडक आता का विचारायला नको, पाय भाजायला लागले. ही पहिल्याच्या काळी बांधकामाची परंपरा. सविता बोलत आहे महादेव दादा नमस्ते.
मग ती आई शांत करेल, चल माझ्या बरोबर.
हे इकडे हे आहे मंदिराचं प्रवेशद्वाराचं गेट. आणि खूप वर्षापूर्वी ही नदी खूप चांगली वाहत होती, पण आता हिची गटरगंगा झाली. राजेश भाऊ बोलत आहे, महादेव भाऊ जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मुंबईकर. महादेव भाऊची सपोर्टिंग कमेंट. राजेश भाऊनी इमोजी पाठवलेले आहेत. हे मंदिर ह्या बाजूने समोरून हे ह्याचे ते वरचे ते बुरुज आहे, शिखर आहे. आता हे इकडे दिसतंय ना गोल घुमट, तसं हे झालेलं आहे. आणि महादेव भाऊ बोलत आहे, राजेश भाऊ जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मुंबईकर. आणि राजेश भाऊचं सपोर्टिंग इमोजी. महादेव भाऊ नमस्कार नमस्कार. इकडे अंबरनाथ फेस्टिवल असतो, ह्याचं म्हणजे बांधकाम किती झालं, शिलालेख होता पण तो पाडला कोणीतरी. हे का हे जे जुनी दगड. राजेश भाऊच्या सपोर्टिंग इमोजी. आणि सविता बोलत आहे जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि आपला मंजू दी आई है. मंजू दी नमस्कार.
मी सांगतो ना तुम्हाला.
ही जी आहे शंकराची मूर्ती. महाराज ये मंदिर कौन सी सदी में बना था?
पांडवकालीन, पंच पांडव.
अच्छा, हे पांडवकालीन मंदिर आहे. आणि ह्याचे बघा जे दगड आहेत त्याची झीज झाली आहे बरीचशी. हे दगडाचं पार हे व्हायला लागलं. नाद करते का यावंच लागतंय दहीच्या लाईव्हवर. बाजीराव साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हाय नमस्कार दादा. लक्ष्मीताई भिवंडीकर. हे का हे आहे अंबरनाथचं शिव मंदिर. आता तू तुमचा तर काय आम्हाला आता पता माहिती नाही, भिवंडीला असतात एवढं माहिती आहे. हो का, हे जे आहे ना बरंचसं ब- बांधकाम पडलेलं आहे. पांडवकालीन मंदिर आहे. मी तर आत्ताच समजत होतो, पण हे पांडवकालीन मंदिर आहे. ते पुजारी बसले तिकडं सांगत होते. लक्ष्मीताई तुमचंही स्वागत आहे. अं, स्नेहा बोलत आहे माऊली माऊली. ताई भाऊ बोलत आहे येऊन येऊन येणार कोण, हमारे बाजीराव शिवाय आहे कोण.
आलो होतो आज, बोललो चला सुट्टी आहे, परमिशन नाही भेटली, मग बोललो चला जाऊन येऊया. मग एखाद्या नवीन जागेवरती गेलेलं बरं. राजेश भाऊ खूप खूप स्वागत आहे. कुठे आहात तुम्ही आता, गावीच की इकडे? भेटा कधीतरी. अं, दीप्तीची सपोर्टिंग इमोजी. सविता बोलत आहे सियाराम सियाराम. अजून एक दोन मिनिटं लाईव्ह घेणार आणि मग इथून घराकडे प्रस्थान. हे का हे जे आहे पहिलं किती सुबक काम करत होती लोक, ते पांडवकालीन सिमेंट अजून आहे. <laughs> तेव्हा पण हे का हे जे पाय आहे सर्वात बेस्ट वाटत म्हणजे हे पायाची दगडी खतरनाक. हे जे तेव्हाची दगडी तेव्हा किती हे असतील, आता त्याची झीज झाली आहे. काय सांगू लक्ष्मीताई, सांगा मला, मी तर इकडे राहतो, तुम्हाला माहिती आहे कल्याणला. सविता बोलत आहे पांडुरंग हरी पांडुरंग हरी. दीप्तीचे सपोर्टिंग इमोजी. स्नेहा बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. शिवगुरु कृपा ताई बोलत आहे. अहो हे अंबरनाथ आहे लक्ष्मीताई, जे मंदिर आहे ना अंबरनाथला तुम्ही गेलात ना की तुम्हाला तिथून हे स्टेशनपासून असं चालत पण जाऊ शकता. आता मी राहतो इकडे, इथून माझ्या घरापासून आहे नऊ दहा किलोमीटर आहे. आणि आपल्या शुभांगीताईचं आगमन झालेलं आहे. हाय बोलत आहे शुभांगीताई, शुभ सकाळ. आणि लाईक डन. तुमचा डायलॉग, अच्छा माझा डायलॉग, यम है हम सबकी खबर रखते हैं हम, आणि अपनी झलक सबसे अलग. आणि राजेश भाऊ बोलत आहे नक्की तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही साहेब. आणि लक्ष्मीताई बोलत आहे तुमचा डायलॉग. हो, शिव मंदिर म्हणजे शंकराचं मंदिर ना लक्ष्मीताई. आता हे मंदिर आतमध्ये. शुभांगीताई बोलतायत रामकृष्ण हरी. स्नेहाची सपोर्टिंग इमोजी कमेंट. विठ्ठल विठ्ठल. दीप्तीचे सपोर्टिंग इमोजी. आणि आता रजा घेतो, कारण इकडं पण कसं आहे की बांधकाम वगैरे चालू आहे. आम्हाला पण यायचं आहे दर्शन घ्यायला अंबरनाथला.
तुम्ही ऐका लक्ष्मीताई, तुम्ही कल्याणहून अंबरनाथला येऊ शकता ट्रेनने आणि तिथून अंबरनाथ स्टेशनवरून एक दीड किलोमीटर आहे. माझ्या घरापासून दहा किलोमीटर आहे. राजेश भाऊ बोलत आहे, मला रोज इकडे तिकडे जावे लागते ना लागते. मी मुला मुलीचे लग्न जमवतो, त्यामुळे खूप धावपळ चालू असते साहेब. हो हो. मग आपल्या महादेव भाऊला पण बघा एक मराठी मुलगी. शेती आहे अं, अकरा एकर महादेव भाऊला, अं, आठ एकर ऊस आहे. शुभांगीताई बोलत आहे राम राम राम. आणि कमेंट हाईड झाली होती. आणि हे मी कोणाचे पैसे घेत नाही, फुकटमध्ये जमवतो लग्न. हो का? अं, अच्छा राजेश भाऊ बघा, महादेव भाऊ आहेत आपले लातूरचे. मी गावी आलो, तुम्ही गावी आहे मला माहिती नाही, तर नाहीतर मी तुम्हाला तुमच्याकडे आलो असतो. मला वाटलं तुम्ही इकडे येता. आणि लक्ष्मीताई बोलत आहेत हो का बरं? हो लक्ष्मीताई, मी नांदिवलीला राहतो राजेश भाऊ. तुम्ही आला की कॉल करा मला. आणि आपल्या शुभांगीताई बोलत आहे श्री शिवाय नमस्तुता. नेहाची कमेंट माऊली माऊली. सविता बोलत आहे एकच दादा, अजित दादा आणि एकच ताई रानू मंडल ताई, बाकी कोणी सुंदर नाही आहे. इकडं सुशोभीकरणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळं जरा जास्तच हे चालू आहे.
तो दीपाली असं हे होणार मागं पडणार.
हे आता दुसरं मंदिर बनवत आहे समोरून. पूर्ण ह्या नदीची वाट लागली आहे पूर्ण, म्हणजे हे झालंय, एवढं घाण पाणी येतं. आता दाखवतो थांबा.
रफी माळवे नमस्कार. आणि लक्ष्मीताई बोलत आहे येणार आहे मी पण शिव मंदिर बघायचं आहे. अहो ही अंबरनाथमधली नदी होती शुभांगीताई, पण ते तिथे गटार गंगा केली, पूर्ण गटर केले. माळेभाऊचं आगमन झालेलं आहे. राम राम, शुभ सकाळ माळेभाऊ, राम राम. आता बोललो हाजी मलंग दा दाखवून झालेलं, आपलं आता शिव मंदिर दाखवा. लक्ष्मीताई बोलत आहेत माळीदादा नमस्कार. माळीभाऊ बोलत आहे सविताताई न नमस्कार, शुभ सकाळ. आणि स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, आपला माणूस रवी लाईक डन. दादाश्री नमस्ते. हे का हे ह्या बाजूने मंदिर मागच्या साईडने, म्हणजे मंदिराचं फार नुकसान झालेलं आहे. आणि पप्पू भाऊचं आमच्या लाईव्हमध्ये आगमन झालं म्हणजे आम्ही धन्य झालो, आमचं यूट्यूब चॅनल धन्य झालं की पप्पू भाऊ आमच्या गरिबाच्या लाईव्हला आलेले. पप्पू भाऊ खूप खूप आभार. आता आल्यावर तुम्हाला भेटणारच. आणि माळेभाऊ बोलत आहे ससाने दादा नमस्कार. स्नेहाची सपोर्टिंग कमेंट. कोणतं मंदिर आहे हे? पांडवकालीन शिव मंदिर आहे अंबरनाथमधलं सगळ्यात जुनं ऐतिहासिक, म्हणजे ठाणे जिल्ह्यामधलं सगळ्यात जुनं मंदिर आहे शिव मंदिर. आणि माळेभाऊ बोलत आहे पप्पू दादा नमस्कार. राजेभाऊ बोलत आहे आदरणीय माळेसाहेब जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मुंबईकर. सचिन भाऊचं आगमन झालंय, लाईक डन. दादाश्री नमस्ते. आणि हाजी मलंग सरळ जातो, हाजी मलंगला नेवाळी फाट्यावरून जातो ना, तिथून असं एक सात किलोमीटर आणखीन यायचं इकडे बदलापूरकडे. सचिन भाऊचं सपोर्टिंग कमेंट. हाजी मलंगला आता हे चालू होणार आहे ते रोपवे, अजून एक दहा पंधरा दिवसात होणार आहे चालू. हो मलंगगड चाफा हो का.
मांजर मांजर बघा. बघते की काय भेटल खायला. अहो माळी भाऊ, ऍक्च्युली हे दगड आहे ना, झिजली, पूर्ण झिजली. तुम्हाला बोललो ना हे जाणार आहे. तेव्हा का हे वरचे त्याचे जे शिखर होते, फक्त हे एक शिखर अ, नंतर काहीतरी करून हे केलेलं आहे. बाकी सगळे शिखर पडलेले आहेत. हे का आता बघा, दगड बघा झिजलेले दाखवतो. हो का, पार पडायला लागलेत. इकडे पण असंच आहे. नाही, ब- आता सध्या त्याचं काम चालू आहे, पण म्हणावं एवढं हे नाही आहे. नाही, आतमध्ये हे मंदिर आतमध्ये खाली ह्याच्यामध्ये आहे. अं, भुयारात असल्यासारखं. इकडे महाशिवरात्रीला खूप गर्दी असते. असे पण शनिवारी शनिवारी तर लोक समजा सुट्ट्या म्हणून सोमवारी खूप गर्दी असते. हो का, हो का, हे डिझाईन, हा हत्ती, हे महादेव, सगळे हत्तीचे नक्षे. खूप शुभांगी ताई बोलत आहे रामकृष्ण हरी. बरं, आता रजा घेतो सर्वांची, भेटूया परत नवीन कोणतं तरी असंच. हो माळे भाऊ, सोमवारी जास्त गर्दी असते. हे समोरचं छज्जा आणि सर्वांना शुभ शनिवार. आपण आलात. विनायक जाधव, विनायकराव नमस्कार आणि शुभ सकाळ. Okay, bye bye. Sneha, Deepti, आमचे महादेव भाऊ, राजेश भाऊ, माळी भाऊ, अर्चनाताई, शुभांगीताई, सर्वांचे धन्यवाद. कोणाचे नाव चुकून घ्यायचे राहिले असेल तर क्षमा असावी. आमच्या हा लक्ष्मीताई, आमचे पप्पू भाऊ, धन्यवाद. चला.